सामाजिक उपक्रमांनी अब्दुल समीर यांचा वाढदिवस साजरा. सिल्लोड येथील माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांचा वाढदिवस गुरुवारी दुपारी सिल्लोड येथील सेना भवन कार्यालयात सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. तालुका शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व मित्रमंडळाच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळ व ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त शहरातील शिवसेना भवनसह विविध ठिकाणी अब्दुल समीर यांना आमदार अब्दुल सत्तार, जिल्हा बँकेचे चेअरमॅन अर्जुन गाढे, केशवराव तायडे, देविदास लोखंडे, रामदास पालोदकर आदींसह राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्रमंडळ व हजारो कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त थोर मोठ्यांचे आशीर्वाद, मित्रजनांच्या शुभेच्छा आयुष्यात कायम प्रेरणादायी असल्याचं यावेळी अब्दुल समीर म्हणाले. याप्रसंगी देविदास लोखंडे, प्रभाकर आबा काळे, श्रीराम महाजन, श्रीरंग पाटील साळवे, मारुती वराडे, माजी नगराध्यक्षा राजश्री निकम, शिवसेना महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, दीपाली भवर, मेघा शहा, पंकज जयस्वाल, राजाभाऊ देशमुख, विजय आबा दौड, संजय डमाळे, पांडुरंग दुधे, राजू बाबा काळे, सुदर्शन अग्रवाल, निजाम पठाण, सुधाकर पाटील, राजू गौर, दुर्गेश जयस्वाल, आशिष कटारिया, नासिर पठाण, असगर झारेकर, रुपेश जयस्वाल, संजय जामकर, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य मोहम्मद हनीफ, शिवसेना तालुका प्रमुख मारुती पी वराडे, नॅशनल सहकारी सुतगिरणीचे संचालक विठ्ठल सपकाळ, डॉक्टर दत्तात्रय भवर, दीपक अग्रवाल, रईस मुजावर, शेख इम्रान, युवासेनेचे शिवा टोंपे, मधुकर बेंडाळे, प्रवीण मिरकर, संतोष धाडगे, सुनील दुधे, फईम पठाण, सखाराम अहिरे, भाऊराव दुधे आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.